भारतीय हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार शनिवारी सकाळपासूनच शहरात ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्याचे रूपांतर सायंकाळी अवकाळी पावसात झाले. शनिवारी दुपारी चार वाजल्यापासून ढगाळ वातावरण निर्माण होऊन पाच वाजता अवकाळी पावसाला सुरुवात झाली. चांगल्या प्रमाणात पडलेल्या अवकाळी पावसामुळे उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. अवकाळी पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने यापूर्वीच वर्तवला होता. त्यानुसार गेल्या दोन तीन दिवसांपासून सोलापूर शहर जिल्ह्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. त्याची झलक शनिवारी देखील पाहावयास मिळाली. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटात पावसाने दमदार हजेरी लावल्याने शहराच्या तापमानात घट होऊन सर्वत्र आल्हाददायक गारवा पसरल्याचे चित्र दिसून आले.